भारतीय न्यायव्यवस्थेच्या इतिहासात अनेक महत्त्वाची प्रकरणं घडली, पण न्यायमूर्ती चिन्नस्वामी स्वामिनाथन कर्णन यांचं प्रकरण हे अतिशय वेगळं आणि चर्चेचा विषय असेल असं आहे. न्यायालयीन अवमान प्रकरणात शिक्षा झालेले ते पहिलेच विद्यमान उच्च न्यायालयाचे न्यायाधीश होते. दलित समाजात जन्मलेल्या कर्णन यांची न्यायव्यवस्थेपर्यंतची वाटचाल एक ऐतिहासिक प्रवास अशी आहे. मात्र त्यांच्या कारकिर्दीवर अनेक वादांचं सावट राहिलं. दोन हजार सतरामध्ये सर्वोच्च न्यायालयाने त्यांना न्यायालयाचा अवमान केल्याबद्दल सहा महिन्यांची तुरुंगवासाची शिक्षा सुनावली. या घटनेनं भारतातील न्यायालयाचं उत्तरदायित्व, न्यायाधीशांच्या वर्तनावर नियंत्रण, जातीय भेदभाव, अभिव्यक्ती स्वातंत्र्य यासारख्या विषयांवर नव्याने चर्चा सुरू केली. बारा जून एकोणीसशे पंचावन्न रोजी कर्णन यांचा जन्म तमिळनाडूमधील कर्नाथम गावात एका दलित कुटुंबात झाला. शिक्षणाच्या जोरावर त्यांनी कायद्याच्या क्षेत्रात आपलं स्थान निर्माण केलं. मद्रास लॉ कॉलेज येथे त्यांनी कायद्याचं शिक्षण घेतलं आणि एकोणीसशे त्र्याऐंशी मध्ये वकिली व्यवसाय सुरू केला. नंतर ते केंद्र सरकारचे वकील म्हणूनही काम पाहू लागले. त्यांच्या गुणवत्तेची दखल घेत दोन हजार नऊ मध्ये त्यांनी मद्रास उच्च न्यायालयात न्यायमूर्ती म्हणून नियुक्ती मिळवली. दलित समाजातील एका व्यक्तीनं उच्च न्यायसंस्थेत मोठं स्थान मिळवणं हे ऐतिहासिक पाऊल होतं. मात्र त्यांची न्यायिक कारकीर्द पुढे अनेक वादांमध्ये अडकली. न्यायालयात काम करत असताना कर्णन यांना जातीय भेदभाव सहन करावा लागल्याचं ते वारंवार सांगत होते. दोन हजार अकरामध्ये त्यांनी अनुसूचित जाती आयोगाकडे तक्रार केली की त्यांचे सहकारी त्यांच्यावर भेदभाव करतात. त्यांचा दावा होता की इतर न्यायाधीश त्यांच्या जातीमुळे त्यांना दुय्यम वागणूक देतात, महत्त्वाचे खटले त्यांच्याकडे दिले जात नाहीत. एका वरिष्ठ न्यायाधीशाने मुद्दामहून त्यांच्या पायाला स्पर्श करून त्यांचा अपमान केला. मात्र या तक्रारींवर काहीही अधिकृत कारवाई झाली नाही. त्यानंतर न्यायालयातील इतर न्यायाधीश आणि कर्णन यांच्यातला तणाव वाढत गेला. कर्णन यांचं न्यायालयातलं वर्तन अनेकदा विवादास्पद ठरलं. दोन हजार चौदामध्ये त्यांनी दुसऱ्या न्यायाधीशांच्या कोर्टरूममध्ये जाऊन सुनावणीमध्ये हस्तक्षेप केला, ज्यामुळे मोठा गोंधळ निर्माण झाला. दोन हजार पंधरामध्ये त्यांनी मद्रास उच्च न्यायालयाचे तत्कालीन मुख्य न्यायाधीश संजय किशन कौल यांच्यावर आरोप केले की ते त्यांच्या कामात हस्तक्षेप करत आहेत. याच प्रकरणात कर्णन यांनी स्वतःच न्यायालयाचा अवमान झाल्याची कारवाई सुरू केली. फेब्रुवारी दोन हजार सोळामध्ये सर्वोच्च न्यायालयाने त्यांची बदली कलकत्ता उच्च न्यायालयात केली. मात्र कर्णन यांनी आपल्या बदलीला स्थगिती देण्याचा आदेश स्वतःच काढला, जो कायदेशीरदृष्ट्या वैध नव्हता. तेवीस जानेवारी दोन हजार सतरा रोजी कर्णन यांनी तत्कालीन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पत्र लिहून वीस विद्यमान आणि निवृत्त न्यायाधीशांवर भ्रष्टाचाराचे आरोप केले, त्यांच्या चौकशीची मागणी केली. या आरोपांकडे कोणतेही ठोस पुरावे त्यांच्याकडे नव्हते. त्यामुळे सर्वोच्च न्यायालयाने आठ फेब्रुवारी दोन हजार सतरा रोजी स्वतःहून त्यांच्याविरुद्ध न्यायालयीन अवमानाची कारवाई सुरू केली. मात्र कर्णन यांनी या आदेशाला धुडकावून लावलं. उलट कलकत्ता येथून त्यांनी स्वतः आदेश काढून सरन्यायाधीश आणि सहा न्यायाधीशांना पाच वर्षांच्या तुरुंगवासाची शिक्षा ठोठावली.
रुपये चौदा कोटींच्या नुकसान भरपाईचीही त्यांनी मागणी केली. हे आदेश पूर्णतः बेकायदेशीर होते. सर्वोच्च न्यायालयाचा निकाल आणि कारावास असं पुढे आपल्याला बघायला मिळतं. नऊ मे दोन हजार सतरा रोजी सर्वोच्च न्यायालयाने कर्णन यांना न्यायालयीन अवमान प्रकरणात दोषी ठरवलं. सहा महिन्यांच्या तुरुंगवासाची शिक्षा सुनावली. त्यांना काही काळ पोलिसांना चकवा देता आला, पण शेवटी एकवीस जून सतरा कोइंबतूर येथून त्यांना अटक करण्यात आली. त्यानंतर कलकत्ता येथील प्रेसिडेन्सी तुरुंगात सहा महिने कारावास भोगल्यानंतर डिसेंबर सतरामध्ये ते सुटले. आता कर्णन यांच्या प्रकरणानं भारतीय न्यायव्यवस्थेत अनेक गंभीर प्रश्न समोर आणले. पहिलं म्हणजे न्यायालयीन उत्तरदायित्व विरुद्ध अवमानाचा अधिकार. सर्वोच्च न्यायालयाने त्यांच्यावर थेट कारवाई केली, पण काहींनी मत मांडलं की संसदीय महाभियोगाची प्रक्रिया वापरली गेली असती तर अधिक योग्य झालं असतं. न्यायसंस्थेत जातीवाद. कर्णन हे दलित असल्यामुळे त्यांच्यावर अन्याय होत असल्याचं त्यांनी सांगितलं, पण त्यांचं अस्थिर वर्तन त्यांच्या आरोपांना समर्थन देऊ शकलं नाही. मानसिक आरोग्य आणि वर्तनाची परिस्थिती पाहिली तर सर्वोच्च न्यायालयाने त्यांची मानसिक स्थिती तपासण्याचे आदेश दिले. न्यायाधीशांच्या वर्तनावर आणि मानसिक स्वास्थ्यावर चर्चा सुरू झाली. अवमान न्यायालयाचा होतो आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्य यावर न्यायालयावर भ्रष्टाचाराचे आरोप केल्याने अभिव्यक्ती स्वातंत्र्य आणि न्यायालयाचा अवमान यातील सीमारेषा स्पष्ट करण्याची गरज निर्माण झाली. तुरुंगातून बाहेर आल्यावर कर्णन यांनी अँटी करप्शन डायनॅमिक पार्टी नावाचा राजकीय पक्ष स्थापन केला, पण तो फारसा यशस्वी ठरला नाही. मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत कर्णन यांचं प्रकरण भारतीय न्यायव्यवस्थेच्या इतिहासातला एक महत्त्वाचा टप्पा म्हणून ओळखलं जातं. त्यांनी न्यायव्यवस्थेवर थेट बंड पुकारलं. शेवटी हे बंड त्यांच्यावरच उलटलं. या प्रकरणाने न्यायसंस्थेतील जातीय प्रतिनिधित्व, न्यायाधीशांच्या वर्तनावर नियंत्रण आणि न्यायिक सुधारणा यासंबंधी मोठी चर्चा घडवली गेली. भारतीय न्यायसंस्थेच्या विश्वासार्हतेवर आणि पारदर्शकतेवर नेहमी अनेक लोकांनी प्रश्न उपस्थित केले. कर्णन प्रकरण हे या व्यवस्थेतील अंतर्गत संघर्षाचं आणि संस्थात्मक सुधारणांच्या गरजेचं एक महत्त्वाचं प्रतीक ठरलेलं आहे. तर तुम्हाला काय वाटतं, तुमचं भारताच्या न्यायिक व्यवस्थेबद्दलचं काय मत आहे ते कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. पाहत रहा maharashtra katta. धन्यवाद.